सांगली विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना सांगलीतील गावभाग परिसरातून विक्रमी लीड देण्याचा निर्धार इथल्या स्थानिक मतदारांनी केला आहे. काल सायंकाळी सांगलीतील गावभागात पृथ्वीराज पाटील यांनी प्रचार पदयात्रा काढली. त्यावेळी इथल्या नागरिकांनी सदर पदयात्रेस उदंड प्रतिसाद देत पृथ्वीराज पाटील यांनाच विक्रमी लीड देण्याचा निर्धार केला आहे. यावेळी गावभागातील अनेक मतदार बंधू भगिनी, काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाले होते.